रोजच्यासारखी उठले मी सहाला, तर चहाचा कप तयार उशाला. सिनेमा, शॉपिंग की फिरायला, काय काय आवडेल गं तुला? ताजा पेपर हातात देऊन नवरा म्हणाला छानसं हसून. किती दमतेस गं आई करून सारखे काम. छानपैकी नाश्ता करतो, देईन म्हणतो आराम. ॲप्रनला पुसत हात ओले, थोरले चिरंजीव हळूच म्हणाले. पोळी भाजी स्वयंपाक मला येत नाही फारसा, आंघोळ आणि पूजा करून आवरीन पसारा जरासा. बाता मारणारा मोठ्या मोठ्या, अरे हा तर माझा छोट्या. स्वप्नात तर नाही ना मी, कोडच पडलं मला. चटकन मी स्वतःला चिमटाच काढला. पेपरवरची तारीख बघताच कोडे मला उलगडले. आज महिला दिवस म्हणून सगळेच आहे की बदलले. वर्षभराच्या धावपळीची भरपाई करायला आज सारेच तयार माझा शब्द झेलायला. स्वतःचं कौतुक बघताना डोळा झाला ओला, कुणास ठाऊक कसा मला बैलपोळाच आठवला.